भूताचं भूत कसं होतं? कसा आवाज येत होता भूताचा? हाय हाय ना भूत मग घरात कसं आहे?
कुठे?
आपल्या घरात कसं भांडे वाजवत होतं?
मला काय घाबरवताय तुम्ही सारखे?
मग काय विषय भूताचा सांग.
भूत बीत काहीच नाही राहत.
कोण म्हणे?
मम्मी.
कधी बोलली?
काल रात्री.
हो का?
हं.
मग भांडे कसं काय वाजवत होते एवढे?
तुम्हीच वाजवले ना?
नाही नाही नाही, मी तर झोपलेलो होतो.
अं, नाही तरच का?
नाही नाही, मला नाही माहिती बाबा. तर काय खरं नाही बाबा. तर तुला रात्री चांगलं दाखव, तुझे भांडे घेऊन जा. हं?
मी पाहिलं नाही, मी पाहिलंय नाही.
ते ते बघ, वर आहे पाय तिकडं, ते पाय वर आहे पाय, ते पाय.
आ, मला काय घाबरवताय?
काय मी कोण घाबरतोय तुला? तू कशाला घाबरते? आणि तुझ्या मम्मीने सांगितलं ना मग मी तिकडेच ठेवून यायचं म्हणे. हां काय हं? अं? का ग? हो. काय?
घाबरवलं ना.
हं?
घाबरवलं.
काय
तुम्हीच घाबरवलं.
पण नक्की काय झालं होतं? तुला कोणी सांगितलं होतं हा विषय?
मम्मीने सांगितलं.
काय काय सांगितलं होतं?
मला खाऊ देशाल का आता?
खाऊ देशाल? खाऊ देईल ना मग. मग तू सांगशील तर विषय काय, विषय काय झाला ते सांगशील तर.
भूत बीत काहीच नाही राहत.
बरोबर, हां ठीक आहे. मग काय विषय झाला ते तर सांग.
तुम्ही असं का बोलताय मग?
मी बोलत नाही, तू तू काय तूच बोलली ना मला रात्री भांडे कसं काय वाजवत होते आणि कसं काय.
तुम्हीच वाजवत होते.
हं. मी वाजवत होतो असं?
पण मम्मीचे वाजवत होते.
मम्मीचे भांडे वाजवत होतो असं? मी मी तर झोपलेलो होतो.
पण ऋषी काका वाजवत होता.
ऋषी काका, ऋषी तू भांडे वाजवत होता का रे? तू भांडे वाजवत होता?
ए, भांड्या.
ऋषी तू भांडे वाजवत होता का रात्री?
मी कशाला भांडी वाजवणार?
नाही?
नाही.
नक्की का?
अण्णा, हा ना.
हां. अरे रात्री भांडे वाजवत होते.
कोण?
अरे रात्री भांडे वाजवत होते.
कसे भांडे वाजवत होते माहिती आहे? पूर्ण धर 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 आवाज आवाज. हा.
ऐ, येडे का तुम्ही?
ए ऋषी, भांडे कसे वाजत?
हम्म.
मी तर झोपलेलो होतो ना रे.
मी पण झोपून गेलो होतो.
माझा काय संबंध आहे मग?
पप- ऐ, पप्पा काही बी बोलता बरं का, भूत बीत काहीच नाही असत ना.
मग काय असतं मग?
भांडे वाजवतच नाही भूत.
दाखव. ही भांडे वाजत होते का रे?
हा तेच, हा तेच वाजत होतं वाटतं.
हा. हा का? पाहू दे. ए,
हम्म.
कोणते भांडे वाजत होते? हे का? इथं ये बरं का ते भूत आतमध्ये येऊन बसतो ते रात्रीचं.
येडे का तुम्ही?
नाही, येडा नाही बोल. काय ऋषी, आलं होतं ना?
मग आलं होतं ना.
मग ही काय बोलते भूत बीत काही नाही असं?
ते सई काय काही पण चावळते.
आम्ही मस्त गाणं ऐकते.
गाणे ऐकते.
हम्म.
हेडफोन चालू आहे का?
चालेल.
ठीक आहे, चल.